नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघूया की टेस्ट ट्यूब बेबी सुरू असताना कोणते पदार्थ वर्ज्य आहेत, म्हणजे कोणते पदार्थ खाऊ नये. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे टेस्ट ट्यूब बेबीचे जे इंजेक्शन असतात त्यांनी बऱ्याच पेशंटना थोडीशी उष्णता होते, त्यामुळे बाहेरचे पदार्थ कुठलेच खाऊ नये. म्हणजे ना बाहेरचं जेवावं, हॉटेलमध्ये जेवू नये, आपल्याला कुठल्याही प्रकारचा तेल, त्याचं हायजीन काही सांगता येत नाही. त्यामुळे शक्य तितकी आपल्या पोटाची आणि आपल्या शरीराची हे टेस्ट ट्यूब बेबी इंजेक्शन चालू असताना व्यवस्थित काळजी घेणं हे अतिशय गरजेचं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त जे पॅक्ड बेकरी फूड्स असतात किंवा जे पॅकेज्ड फूड्स आहेत कुठल्याही प्रकारचे, म्हणजे जसं की पॅकेज्ड अन्न असेल, नूडल्स, बिस्किट्स, बेकरी किंवा इतरत्र प्रेस ज्युसेस, जे कॅन्ड टॅन्ड ज्युसेस आहेत ज्याच्यामध्ये त्यांचं शेल्फ लाईफ वाढवण्यासाठी भरपूर प्रिझर्वेटिव्ह घालावे लागतात, किंवा जे पाकिटातले पदार्थ आहेत रेडी टू ईट, असे कुठलेही पदार्थ पेशंटनी शक्यतोवर खाऊ नये, कारण ह्यामध्ये असलेले केमिकल्स जे आहेत त्यांनी अंड्यांवर विपरीत परिणाम नक्कीच होऊ शकतो. ह्याच्या व्यतिरिक्त आपल्या शहरामध्ये किंवा आपल्या देशामध्ये जे काही पिकतं ते शक्यतोवर खावं, म्हणजे कुठल्याही प्रकारचे फूड अलर्जीज आपल्याला टाळता येतात इंजेक्शन सुरू असताना. थोडक्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे आपल्याकडे जी फळं येतात, सफरचंद, केळं, संत्र, मोसंब, डाळिंब, चिक्कू ही भारतात पिकणारी फळं आहेत, ही खावी. काही पेशंटना ॲव्होकॅडो किंवा इतर परदेशातून जे इम्पोर्ट होतात असे फूड्स शक्यतोवर खाऊ नये, कारण ते टिकवण्यासाठी परत भरपूर फवारे आणि इतरत्र गोष्टी यांचा वापर करावाच लागतो. थोडक्यात सांगायचं तर घरचं सकस अन्न, घरी शिजवलेलं सगळं खाता येईल आणि बाहेरचं शक्यतोवर पॅकेज पण नको आणि शिजवलेलं पण नको. बाहेरचं काहीच खाऊ नका, जेणेकरून तुमचं पोट साफ होईल, व्यवस्थित सगळी आपली जी प्रक्रिया आहे, जे टेस्ट ट्यूब बेबी इंजेक्शनसाठी बेस्ट पॉसिबल रिझल्टसाठी गरजेचं आहे, ते सगळं व्यवस्थित संतुलित प्रमाणामध्ये राहील आणि कुठल्याही प्रकारचा त्रास पेशंटला होणार नाही. धन्यवाद.